लोकशाही मूल्ये भाजप पायदळी तुडवत आहे. काँग्रेसचं धोरण मुळातच लोकशाही जपली पाहिजे हे आहे. त्यामुळं निवडणुकीत यश अपयश याकडे काँग्रेस कधीही निराशेनं बघत नाही, असं मत काँग्रेसचे नेते माजी मंत्री वसंत पुरके यांनी व्यक्त केलंय. ते अकोल्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. अखिल भारतीय काँग्रेसचा स्थापना दिवस नागपुरात 28 डिसेंबर रोजी साजरा होणार आहे. या निमित्तानं प्राध्यापक वसंत पुरके अकोल्यात आले होते. प्राध्यापक पुरके म्हणाले की 2014 पूर्वी देशात जो विकास झाला तो काँग्रेसनंच केला आहे. काँग्रेसनं घेतलेले निर्णय हे एक वाखारण्याजोगेच आहे. पहिल्या काँग्रेसच्या सरकारमध्ये काँग्रेसचे नसतानाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा समावेश होता. त्यामुळं काँग्रेसनं कधीही पक्षपाती राजकारण केलं नाही, हा इतिहास आहे, असं ते म्हणाले. सत्तेत येण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, मात्र माणसे मारून सत्तेत येणं हे कुणालाच अभिप्रेत नाही, अशा शब्दात त्यांनी सरकारवर निशाणा साधला. सध्याचं केंद्र सरकार केवळ सरकारी संस्थांना ताब्यात घेण्याचं काम करत असून लोकशाही मूल्य पायदळी तुडवत असल्याचं ते म्हणाले. तसेच महत्त्वाच्या ज्या संस्था आहे त्यांची गळचेपी करीत असल्याचं तेही म्हणाले.